श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या शिष्टमंडळाची राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आरोग्य सेवा आयुक्त तथा संचालक कादंबरी बलकवडे, सहसंचालक राजेंद्र भालेराव, राज्य समन्वयक स्वाती पाटील यांच्यासोबत सविस्तर बैठक पार पडली. या बैठकीत विविध प्रलंबित मागण्यांबाबत शासन सकारात्मक असल्याचे कृती समितीने सांगितले. बैठकीत आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आशा व गटप्रवर्तकांना भाऊबीज भेट देण्याच्या प्रस्तावावर मंत्रिमंडळ पातळीवर लवकरच निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. तसेच गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यासाठीचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवून त्याचा पाठपुरावा केला जाईल असेही नमूद केले. आरोग्य आयुक्त कादंबरी बलकवडे यांच्या दालनात झालेल्या चर्चेत मोबाईल रिचार्ज भत्ता शंभरवरून वाढवून तीनशे रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच नवीन मोबाईल देण्यासाठीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्याचे निर्देश देण्यात आले. सेवानिवृत्तीचे वय साठ वरून पासष्ट वर्ष करण्याबाबत मागील आदेश पुनर्विचारात घेण्यात येईल असे आयुक्तांनी स्पष्ट केले. गटप्रवर्तकांसाठी एक समान रंगाचा गणवेश देण्याबाबत चर्चा झाली. ऑनलाईन कामाबाबत सक्ती नाही असे स्पष्ट करण्यात आले असून इतर विभागाकडून लावण्यात येणाऱ्या ऑनलाईन कामांविषयी संबंधित विभागांशी आयुक्त स्तरावर पत्रव्यवहार केला जाईल असे आश्वासन देण्यात आले. तसेच थकीत मानधन त्वरित देण्यासाठी आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या आशांना मोबदला मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला जाईल असेही सांगितले. बायोमेट्रिक हजेरीची सक्ती रद्द करण्यात आली असून प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर दररोज हजेरी लावण्याची जबाबदारी राहणार नाही असा दिलासा कृती समितीला मिळाला. आरोग्यमंत्री, प्रधान सचिव आणि आयुक्त यांच्या स्तरावर लवकरच सर्वसमावेशक बैठक घेऊन सर्व प्रश्न मार्गी लावले जातील असे आश्वासन देण्यात आले. तसेच ऑगस्ट सप्टेंबर महिन्याचे मानधन पुढील तीन दिवसात जमा होणार असे सांगण्यात आले. आरोग्य विभागात आशा व गटप्रवर्तकांना सन्मानाची वागणूक देण्यासाठी आदेश काढले जाणार आहेत. त्यानंतर कृती समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर तसेच संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले. कृती समितीच्या प्रमुख मागण्या: मे ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या पाच महिन्यांचे केंद्र हिश्शाचे थकीत मानधन तात्काळ देण्यात यावे. दरमहा पाच तारखेपर्यंत नियमित मानधन केंद्र व राज्य निधीतून मिळावे. Five G mobile SIM card व अमर्यादित डेटा पॅक मिळेपर्यंत ऑनलाईन कामावर बहिष्कार कायम ठेवावा. दिवाळीपूर्वी पाच हजार रुपयांची भाऊबीज भेट देण्यात यावी.
गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या श्रेणीत समाविष्ट करून पस्तीस हजार रुपये किमान वेतन लागू करावे. आशा कार्यकर्त्यांचे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट करावे किंवा दरमहा पाच हजार निर्वाह भत्ता द्यावा. बायोमेट्रिक हजेरी रद्द करावी. आरोग्य केंद्रांवर आशांसाठी मुक्काम कक्षाची व्यवस्था करावी. प्रसूती व आजारपणासाठी भरपगारी रजा लागू करावी. कार्यरत असताना मृत्यू झाल्यास वारसांना दहा लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. या मागण्यांच्या मंजुरीसाठी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे सकाळी अकरा वाजता भव्य मोर्चा आणि तीव्र निदर्शने करण्यात आली. या शिष्टमंडळात कॉम्रेड राजू देसले, भगवान देशमुख, पुष्पा पाटील, आरमायटी इराणी, ज्योती उराडे, सिद्धाराम उमराणे, रुपाली दोरकर, शाहीन शेख, मंगल वावरगिरे आदी उपस्थित होते. राज्यभरातून हजारो आशा आणि गटप्रवर्तकांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला. सोलापूर जिल्ह्यातील तब्बल दोन हजारांहून अधिक आशा व गटप्रवर्तक उपस्थित होत्या.